लोणंदमधील शरद कृषी महोत्सवाची सांगता. कृषी प्रदर्शनाने शहरात कोट्यवधींची उलाढाल. गेले 5 दिवस सुरू असलेल्या राज्यस्तरीय शरद कृषी महोत्सवाला उदंड प्रतिसाद मिळाला असून विविध शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहितीबरोबर नागरिकांनी मनोरंजनाचा आस्वाद घेतला. दिनांक 5 रोजी कृषी प्रदर्शनाच्या शेवटच्या दिवशी खंडाळा तालुक्यातील 40 शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कला गुणदर्शन व बक्षीस वितरण समारंभाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सांगता समारोहात बोलताना डॉक्टर नितीन सावंत म्हणाले की, कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती व त्यातून त्यांची प्रगती व्हावी यासाठी गेल्या 6 वर्षांपासून येथे कृषी प्रदर्शन भरवले जात आहे. येणाऱ्या काळात कृष्णामाई या संस्थेच्या माध्यमातून रोजगार व प्रक्रिया उद्योग निर्मितीला प्राधान्य दिले जाणार आहे. या परिसरात जास्तीत जास्त युवा उद्योजक निर्माण करण्याचा आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्याचा संकल्प आहे, असे ते म्हणाले. दरम्यान कृषी प्रदर्शनाच्या पहिल्या दिवसापासून नागरिकांनी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी केली होती. यामध्ये 250 स्टॉल सहभागी झाले होते. यामध्ये शेतीविषयक माहितीबरोबर खते, बी बियाणे, आधुनिक शेतीसाठी लागणारी अवजारे, ड्रोनपासून कार, ट्रॅक्टर, ई बाईक ते घरगुती सामान, फर्निचर, कपडे, खाद्यपदार्थ ते पशुपक्ष्यांचे स्टॉल उभारण्यात आले होते. दुसऱ्या दिवशी राजेंद्रदादा पवार यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाल्यानंतर भाजीपाला, फुले, ऊस आदी पीक स्पर्धा तसेच म्हशी, घोडा व शेळी, मेंढी प्रदर्शन, बुटकी म्हैस, 1 टन वजनाचा सुलतान व रामारेडा, बारामतीचा माऊली बैल यामुळे जनावरांचे प्रदर्शनही आकर्षक ठरले. तिसऱ्या दिवशी महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमास महिलांचा मोठा सहभाग पाहावयास मिळाला. यामध्ये 17 महिलांनी पैठणी व सोन्याच्या नथीपासून विविध बक्षिसे जिंकली. चौथ्या दिवशी आमदार रोहित पवार यांच्या उपस्थितीत युवा फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले. यामध्ये युवकांचा मोठा प्रतिसाद पाहावयास मिळाला. युथ फेस्टिवलची सांगता व सर्व स्पर्धांच्या बक्षीस वितरण व कृषी प्रदर्शनाला सहकार्य करणाऱ्या सर्व शासकीय विभागांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान करून शरद कृषी प्रदर्शनाची सांगता झाली. प्रदर्शनात लहान मुलांसाठी विविध प्रकारची खेळणी व पाळणे व खवयांसाठी विविध प्रकारचे खाद्य स्टॉल आल्याने शेवटच्या दिवसापर्यंत नागरिकांनी प्रदर्शनात गर्दी केली होती. याचाच फायदा लोणंदच्या बाजारपेठेवर झाला असून लोणंद शहरात कोट्यवधी रुपयांची उलाढाल पाहावयास मिळाली. या कृषी प्रदर्शनाला खंडाळा, फलटण, वाई, कोरेगाव, पुरंदर, बारामती, भोर आदी तालुक्यातील शेतकऱ्यांनी भेट देऊन प्रदर्शनातील विविध शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहिती घेतली. AIच्या माध्यमातून शेती कशी करावी, पिकांचे कोणते वाण घेतले पाहिजे याचीही माहिती यावेळी शेतकऱ्यांना मिळाली. 6 वर्षांपासून सुरू असलेल्या या कृषी प्रदर्शनाची उंची वाढत चालली असून डॉक्टर नितीन सावंत यांच्या नियोजनाचे सर्वत्र कौतुक होत आहे.